नमस्कार, आपण पाहत आहात आपल्या हक्काचे न्यूज चॅनल, ज्याचे नाव आहे Thalak ghadamod. अल्पवयीन मुलाकडून वाहन चोरीचे पाच गुन्हे उघडकीस, एक लाख ऐंशी हजार रुपयांचा मुद्देमाल जप्त. दिनांक सात मे रोजी माननीय वरिष्ठांच्या सूचना व मार्गदर्शनप्रमाणे युनिट पाच चे प्रभारी अधिकारी पोलीस निरीक्षक श्री वाईद पठाण यांच्या आदेशान्वये युनिट पाच कडील पोलीस अंमलदार पुणे शहर कार्यक्षेत्रामध्ये गुन्हे प्रतिबंधात्मक पेट्रोलिंग करत फिरत असताना पोलीस अंमलदार अमित कांबळे यांना मिळालेल्या बातमीवरून त्यांनी एका अल्पवयीन मुलाला त्याच्या पालकासह युनिट कार्यालय येथे आणून त्यांच्याकडे कौशल्यपूर्ण तपास करून खालील नमूद वाहन चोरीचे गुन्हे उघडकीस आणले आहेत. हडपसर पोलीस स्टेशनकडील तीन गुन्हे, काळेपडळ पोलीस स्टेशनकडील एक गुन्हा व सिंहगड रोड पोलीस स्टेशनकडील एक गुन्हा असे एकूण पाच वाहन चोरीच्या गुन्ह्यातील एकूण एक लाख ऐंशी हजार रुपयांचा मुद्देमाल हस्तगत करण्यात आला आहे. सदरची कामगिरी ही युनिट पाच गुन्हे शाखा पुणे शहरचे पोलीस निरीक्षक वाईद पठाण, सहाय्यक पोलीस निरीक्षक विजय कुमार शिंदे, पोलीस अंमलदार राजेश शेख, शहाजी काळे, प्रमोद टिळेकर, तानाजी देशमुख, विनोद शिवले, विनोद निंभोरे, अमित कांबळे, अकबर शेख, राहुल ढमढेरे, महिला पोलीस अंमलदार पल्लवी मोरे, स्वाती तुपे, शुभांगी माळसेकर यांच्या पथकाने केली आहे. प्रतिनिधी राजू माने सोबत Thalak ghadamod.